नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. आज तुम्ही पाहताय आपण बकोरी रोडच्या भागात आहोत. या ठिकाणी त्या दिवशी आम्ही अ, साधारणतः बी जी एस गेटपासून तर बी जी एसच्या या एंट्रा एंड एंडच्या गेटपर्यंत आपण सर्व लाईटी लावून घेतल्या होत्या, परंतु हायमॅक्स चालू करायचे राहिले होते. आपण हे हायमॅक्स चालू करत संदर्भात पुणे महानगरपालिकेला पत्र दिलं होतं आणि आज त्यांची गाडी येऊन हा गाडेवस्तीचा एक हायमॅक्स असेल, निओ सिटी समोरचा हायमॅक्स असेल, बकोरी रोडचा हायमॅक्स असेल किंवा बकोरी रोड करून जाणाऱ्या ड्रीम संकल्पाकडे जाणाऱ्या ज्या लाईटी आहेत त्या बंद होत्या, तर चालू करण्यासाठी गाडी बोलवली आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम चालू आहे. तर अं, तुम्ही पाहू शकताय असं हे हायमॅक्स. मला तुम्ही एक मिनिट सांगा, सगळ्या लाईटी बसवणार आहेत. आज तुम्ही दोन्ही तिन्ही हायमॅक्स चालू करणार आहेत ना? आपला हा निओ सिटी समोरचा एक.
नाही ना, जे जे बंद आहेत ते सगळे.
तर हे पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत. या बकोरी रस्त्यावरती जे जे हायमॅक्स लाईटच बंद आहेत ते चालू करण्यासाठी ते पाठपुरावा करणार आहेत. हायवेचे एक साधारणतः चाळीस लाईट गेलेल्या आहेत, त्याच्यासाठी मी पी एम सीचे अधिकारी आणि गिरी साहेब यांच्याशी बोललेलो आहे. तर लाईट त्यांना मिळाल्यावर तेही त्या बसवण्यात आहे. अशा प्रकारे वाघोलीतील अ, जी काही सुरक्षा धोक्यात आली आमदारामुळे, तर ती येणाऱ्या काळात नक्कीच अ, व्यवस्थित होईल आणि सगळीकडे लाईटा लागून वाघोली प्रकाशमय करणं हे आमचं ध्येय आहे. त्यासाठी आम्ही पाठपुरावा करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय. इकडे दाखव, इकडे दाखव. हा.